सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माजी नगरसेविका राजश्रीताई जाधव यांचा वाढदिवस आई वृद्धाश्रमामध्ये सामाजिक उपक्रमाने साजरा. जयसिंगपूर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा राजश्रीताई ज्योतिराम जाधव यांनी आपला वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देत आई वृद्धाश्रमामध्ये सामाजिक उपक्रमाने साजरा केला. राजश्रीताई जाधव यांचा वाढदिवस असल्याने त्यांनी यंदाचा वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने आई वृद्धाश्रमामध्ये साजरा करण्याचा निर्णय घेऊन वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांना गरजेच्या साहित्याची मदत करून त्यांना आपल्या आनंदात सामील करून घेतले. तसेच त्यांना सामाजिक आधार देण्याचा प्रयत्न केला. यावेळी राजश्रीताई जाधव यांनी आई वृद्धाश्रमातील सर्वच आज्यांची आपुलकीने चौकशी केली. वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला. वृद्धाश्रमातील सोयी सुविधा तसेच अडचणीबाबत माहिती जाणून घेतली आणि आई वृद्धाश्रमास मदतीचे आश्वासन देत आई वृद्धाश्रमाच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याची ग्वाही दिली. यावेळी आई वृद्धाश्रमातील आज्यांनी त्यांचे औक्षण केले, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद दिला. यावेळी राजश्रीताईंनी सर्व आज्यांना आपल्या हाताने खाऊचे वाटप केले, तसेच सर्वांना गरजेच्या साहित्याचे किटचे वाटप केले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव केदार जाधव उपस्थित होते. मदतीबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी त्यांचे आभार मानले.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.